हे बघा, मस्त बाहेर पाऊस पडतोय
ब्रेकफास्ट चालू आहे, ब्रेकफास्ट.
आणि ब्रेकफास्ट साबुदाणे वडे. मस्त एकदम बाहेर असा पाऊस पडतोय आणि त्यात गरम गरम साबुदाणे वडे. हे बघा, जेवढे साबुदाणे वड्यासाठी तीन तीन सहा सात आठ सिक्स सीटरला एट सीटर गेली आहे.
हाच एक फायदा गॅप भरपूर आहे. सीटर सीटर एट. अरे ट्रेन घेऊन आलेलो तिथून. एट का म्हणतोस?
नको इथे ट्रेन नको, पाऊस.
हा ठीक आहे, चला.
लांजा झालो आपण, मरणाचा पाऊस आहे. तर गाडी पार करूया, रस्ता क्रॉस करूया.
वरती कुठं?
हा लांजाची पूर्ण बाजारपेठ आहे मोठी. तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन Marathi ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आपण आज कुठे चाललो आहे तर सरप्राईज आहे, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे पुढे समजेल. आणि बेसिकली जो आहे आपण चाललो आहे प्रसादकडे आणि प्रसादला आज आपण सरप्राईज देणार. सरप्राईज असं नाही आहे, आता काय आहे आज प्रसादचं ते तुम्हाला समजेलच. तर आपण बघूया ओनीला जाणारी आधी गाडी कुठे भेटेल. म्हणजे आपण जाऊया लांजाच्या डेपोमध्ये, विचारूया आहे का, नसेल तर लांजाच्याच बाहेरून म्हणजे डेपोच्या बाहेरून आपल्याला एक प्रायव्हेट टमटम भेटते, ती पकडूया आणि ती पकडून जाऊया. तर झाले लेट, कारण खूप लवकर म्हणजे नऊ वाजता लांजात पोचायचं होतं, पण पोचायलाच झाले तर साडे दहा. आपला लांजाचा बस स्टॉप आहे आणि आता प्रसादच्या जायला आपण गाडी गावी पकडली, म्हणजे वडाप बोलतात आमच्या कोकणामध्ये त्याला वडाप बोलतात. आता ही ओनीपर्यंत जाणार आणि ओनीच्या पुढे अजून एक गाडी आहे, आपण चेंज करू, म्हणजे लोकल असेल किंवा बस भेटेल ती काही पण असेल ती आपण चेंज करून पाचलला उतरूया. आता आपण ओनी फाट्याला आलो आहे, इथून आहे ना पाचलला जायला आपल्याला भेटेल वडाप, त्यासाठी थांबले सगळे. तर आपल्याला भेटली पाचलला जायला ही वडाप, अशी वडाप असते. आता वडाप भेटली, आता पाचलला जाऊ, मग पाचलला प्रसाद येईल आपल्याला घ्यायला. आता त्याला कॉल करूया की भावा भेटली आहे. आणि आता व्हिडिओ तुम्हाला समजेल की प्रसादकडे मी आज का चाललो, कुठला स्पेशल दिवस आहे प्रसादसाठी. एक नंबर मजा येणार आहे. व्लॉग असाच बघत राहा पुढे, आणि व्लॉग आवडत असेल तर सबस्क्राईब करा, कारण खूप लोक बघतायत पण सबस्क्राईब नाही करत आहे. तर सबस्क्राईब करा चॅनलला. कारण अचानक चेंज अचानक चेंज म्हणजे वडापमध्ये बसलो होतो, पण वडाप भरायला वेळ लागणार आणि तेवढ्यात आपल्याला पाचलला जाणारी एस टी भेटली. तर आपण या एस टीत बसलो. आता या एस टीने जाऊया पाचलला आणि तिकडे आपल्याला वस्तू घ्यायच्या, काय घ्यायचं ते व्हिडिओ बघत राहा, ते मी तुम्हाला दाखवतो आपल्याला काय घ्यायचं आहे ते वस्तू. पण एक नंबर जास्त थांबायला नाही लागलं एस टी आल्या कारणामुळे. तर डायरेक्ट पाच आपल्याला ही एस टी पाचलमध्ये घेऊन जाईल. आणि खूप कमी वेळा असा चान्स येतो की आपल्याला खेडेगावातल्या एस टी खेडेगावातल्या एस टीमध्ये बसायला भेटतं. आणि इथंच खेडेगावातल्या एस टीमध्ये आम्ही दुसऱ्यांदा बसलो आहे, या वर्षात दुसऱ्यांदा बसलो आहे. नाही तुम्हाला माहिती होतं का, गाणी लावली आहेत, ते पण एस टी महामंडळाच्या बसमध्ये गाणी लावली आहेत. ते आता पहिल्यांदाच बघितलं. ही लक्झरी वगैरेमध्ये आम्ही लहान असताना बघायचो, टी व्ही असायचा फ्रंटला, तो फ्रंटचा टी व्ही माहिती होता, पण एस टी महामंडळाच्या गावच्या बसमध्ये अक्षरशः गाणी लागली होती. स्पीकर आहे समोर. हा पाचलला पोहोचलो आपण. पाचलच्या बाजारपेठेत आली आहे गाडी. मस्त एक बस डेपोत लागेल पाचलच्या, परत पुढे जाईल. हा पाचलच्या बाजारपेठेत उतरलो आता. पाचलच्या बाजारपेठेत उतरलो आता. एक घ्यायची ती वस्तू घेऊया आपल्याला प्रसादसाठी आणि मग पुढे जाऊया. तर आहे पाचलमधला फेमस वडापाव डेपो आहे पाचलचा, त्याच्याबरोबर एक्झॅक्ट गल्ली समोर आहे. केक घेऊया, प्रसादचा आज बड्डे. मी तुम्हाला बोललो ना काय स्पेशल आहे, आज आपल्या प्रसादचा बड्डे, त्याच्यासाठी केक घेऊया. केकच घेऊया. अजून माझा विचार होता काहीतरी घेऊ, पण केकच घेऊया आणि मग घरी जाऊया. तर पोहोचलोय आपण प्रसादच्या गावात. आता त्याला फोन केला होता, बोलतो घ्यायला येतो, पण मला तर वाटतं हेच आहे, जवळ आहे, घ्यायला यायची गरज नाही. त्याच्या गावातली मला कदाचित आहे ना घरं दिसत आहेत की हीच त्याच्या गावातली घरं आहेत. पण तो बोलला की थांब मी घ्यायला येतो. माझा अंदाजा तोच आहे की मी बरोबर उतरलो आहे, तरी बघूया. तो बोलतो तिथेच थांब मी घ्यायला येतो तुला. आणि आपण केक घेतला मगाशी, मी तुम्हाला शॉपमध्ये दाखवलं तिथे. सो आता तो ये येतोय घ्यायला आणि मग आता पुढचा कार्यक्रम जो काही असेल तो त्याच्या घरी जाऊनच आपण करूया. तो असं शांत आहे एकदम मस्त. पाऊस पडला आहे. मी मगाशी तुम्हाला तिकडचं लोकेशन दाखवलं असतं, पण तुम्हाला दिसणार नाही ते, पण खूप सुंदर आहे. एवढं भा थेट भाऊच्या शेतात आहे आपण, भाऊच्या थेट शेतात. <laughs> ये भाई काय खरं नाही, काय खरं नाही,
पोरग्या पोरग्याला सांगितलं याय,
काय खरं नाही.
पोरग्याला सांगितलं कुठे उतरायचं आणि उतरला कुठे.
मी इथे उतरलो आणि इथं व्ह्यू बघत चालतोय. कडक कडक.
बड्डे बॉय आलाय, बड्डे बॉय.
या भाईला बोललो तिकडे उतर, हा इकडे उतरला.
मी इकडे उतरलो कारण ना मला ना पावसामुळे ना असं बाचकायला झालं, मी आलोय कुठे आता बोललो. डावी साईड मला दिसतच नव्हती.
हे हे कशासाठी, हे कशासाठी
हे फक्त भावासाठी प्रेम आहे आपलं. तर जल्लोष अजून काय काय प्रेमापोटी आणणार होतो पण ते नाही आणलंय.
दिसेल तुम्हाला. ओके ओके ठीक आहे, चला भेटूया आपण.
चला आता आपण डायरेक्ट घरी जाऊया.
आपण डायरेक्ट घरी भेटू.
हा आई शपथ, अरे काय ते लोकेशन आहे हे.
तिकडेच गेलो होतो आम्ही.
मला प्रसादने मागच्या वर्षीपासून सांगितलं होतं असं असतं, आणि आज तेवढंच तेच खरं लोकेशन आहे.
हम्म
एक नंबर. फक्त लोकेशन तुम्ही बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू कडा बघा.
कडा बघ कडा.
तो आंब्याचा कडा आहे, त्याच आहे तिथे आपलीच सगळी आंब्याची झाडं आहेत, वनराई आपल्या आंब्याची. तर तुम्ही व्ह्यू बघा काय आहे. हे गाव आहे ना निसर्गाच्या वेगळ्याच सानिध्यात आहे.
हा
प्रसादला माझं गाव आवडतं, पण मी बोलतो मला प्रसादचं गाव जास्त आवडतं, कारण जे डोंगर रांग आहेत ना सह्याद्रीच्या, त्या प्रसाद एकदम म्हणजे प्रसादचा बापच आहेत त्या एकदम. म्हणजे असं स्केच असतं ना, स्केच आपण लहानपणी चित्र काढायचो, दोन डोंगर त्याच्यामध्ये ढग, नदी वाहते, ते खरोखर प्रसादच्या गावचं आहे. एक नंबर भाई, एक नंबर. काय लोकेशन यार,
लोकेशन म्हणजे हा तो बघ, तो बघ कडा बघ.
म्हणजे दणका हा.
आता सगळे वाहत आहे, व्हायला लागले रे.
हा सगळेच व्हायला लागले.
आपला हा स्टॉप गांधी दुकान आणि तुमचं गांधी स्टॉप, आणि बोलायचं खाली जी आहे ना वाडी, आपण जिथे उतरलो ती बेळाची वाडी.
हा हा गांधी दुकान. हा हा ओके, ती बिळाची वाडी काय.
हा
ओके, म्हणजे आपलं कमीत कमी एक धरून झाला सहाशे ते सातशे मीटर मागे होतो आपण. आलो. हा बघा, हा टर्न, हा टर्न आहे ना, हा टर्न इम्पॉर्टंट आहे.
तिथेच थांबलो तुम्ही.
हा ह्या टर्नच्या पायी मी विसरलो. आणि मला ना अशी मागे पण घरं दिसली कौल, मी बोललो गेलो की काय मी पुढे, बोललो नाही नाही, फायनली आलो.
मला माहिती होतं हे तर सोडणार नाही तू.
हा पण आलो म्हणजे आलो, भावाला शब्द दिला येणार तर येणार. थोडे प्लॅन होते वेगळे, पण आता घरगुती कारणामुळे प्लॅन नाही ते बघ.
हे सगळे वाटच बघ. पप्पा अरे नयन आला की नाही, नयन आला की नाही.
आलो आलो,
अरे यार मुन्ना ओल्यावरच बसलो आणि सगळी चड्डी.
मागे उतरलो.
गाडी नाही आला. मला वाटलं टिट्यावरती उतरला की काय.
नाही
अरे मग दुसरा कुठं आहे? नाही नाही कोण नाही, एकटाच येणार होता.
नाही, एकटा आहे
मी एकटाच आलो, तो नाही.
कोण कोण आलंय गावी? कोण कोण आलंय?
सगळे मामा मामी सगळे आलो आम्ही.
सही आहे रे, चालूच आहे.
चालूच आहे, इथे आल्यावर चालूच ठेवायचा. ह्याच गावाने आपल्याला सबस्क्रायबर दिले.
स्वागत आहे, स्वागत आहे करकेमध्ये, स्वागत आहे भाई.
ही स्क्रीन बॅक साईडची पण स्क्रीन हे होत ना.
हा ते ह्याच गावाने आपल्याला सबस्क्रायबर दिलेत, व्ह्यूज दिलेत ह्याच गावाने.
हे मला घेऊ नको रे.
सुरुवातच.
सुरुवातच इथून झाली आपली ह्या गावातून.
ठीक. नयनसाठी तयारी चालू आहे.
चांगले चांगले रे,
आंबेच आंबे.
ही बेटकी आहे.
आहे ना.
ही भेटकी हे तुला बोललो ना मागाशी तो कांड,
हा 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 हा
तोच.
आला, त्याला तेच पाहिजे. कॅमेरा दिसला का तयार होतो.
घे. तू मगाशी आपण
माझ्या वाढदिवसानिमित्त मित्राने केक आणला होता.
असा भाऊच्या बड्डेसाठी आपण हा केक आणला होता.
ओके.
म्हणजे मी मगाशी दाखवलं, आपण थांबलो ना तिथे मी दाखवलं तुम्हाला, तो हाच केक घेतला होता मी बटरस्कॉच.
ए झेंडू ये, केक कोण कापणार?
भावासाठी काय पण.
वाढदिवस
मंडळाचे अध्यक्ष माननीय प्रसाद जाधव यांचा आज चाळीसावा वाढदिवस आहे. तरी कृपया
घे घे, बाईट घे, बाईट.
चाळीस
चाळीस चाळीसावा वाढदिवस आहे.
चाळीस
ठीक आहे.
थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट आहे तुझा आज, तुझं थर्टी फर्स्ट आहे.
तरी सर्वांनी थर्टी फर्स्ट आहे.
कॅमेराच्या मध्ये
अरे आधी बोलायचं ना, मस्त झालं असतं.
आज थर्टी फर्स्ट आहे.
थर्टी फर्स्ट.
उपस्थित बंधू भगिनी, उपस्थित ज्येष्ठ सभासद माननीय श्री कानू विजय जाधव,
बाकी ये बेटा.
नाही नाही नाही, अरे नाही नाही,
काय बडबडताय?
सल्लागार.
इकडे
अं, काय म्हणतात,
पाया पड. कानू जाधव बोललो, पाया पड.
अरे
जाधव गुरुजी कृपया लवकरात लवकर कार्यक्रमाला उपस्थित राहावे.
माजी अध्यक्ष, बौद्ध विकास मंडळाचे माजी अध्यक्ष,
हे काढू का?
नाही, हा तू काय ऍडव्हर्टाईज आहे का?
आणि महिला महिला आघाडीचे सरचिटणीस
बौद्ध विकास मंडळाचे माजी. चला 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 चला,
थांब बनी, दोन मिनिटं थांब.
ए थांब, नाही थांब ना यार,
कट ना, कट करू ना.
थांब थांब जरा आधी बघ.
जरा जरा मैफिल जमू दे ना.
हा
तसेच बाल महिला संघटनेच्या अध्यक्षा श्वेता जाधव यांनी कृपया मंडळाशी संपर्क साधावा.
बर्थडे बर्थडे बर्थडे.
थोड्याच वेळात केक कट होत आहे. श्वेता श्वेता जाधव, तसेच
हा, काय करायचं?
हा ये.
अरे अरे अखंड महिला आघाडीच्या अध्यक्षा
बापरे, महिला आघाडी
सीमा जाधव, माजी अध्यक्ष सीमा जाधव. राहू दे केक कापायला.
तू कट कर.
त्याला सव्वा चारला बोलवलंय रे.
बोलवलाय.
तसे इथे सर्व उपस्थित बंधू भगिनी,
अच्छा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
सव्वा चार असू दे ना.
हा बरोबर, सव्वा चार, ठीक आहे.
आपण यांच्या सोबत केक काटणार आहोत की आपण यांच्या इथे असं केक राहू ना,
सव्वा चारला आपल्याला निघायचंय
हा
नको ते.
म्हणून आपण हे करतो.
हा आपण इथे हॅपी बर्थडे टू you करणार.
टाळ्या वाजवणार आहे आपण, टाळा वाजवणार आहे, हे कापणार
चला सुरुवात करू.
चल भाऊ बी
आहे.
चला, करायचं नव्हतं मला.
तू बी मी हाय बस.
चला
थांब दोन मिनिटं, मी इकडे येतो.
हा?
हा ही बघ.
ठीक आहे ठीक आहे, चिऊ का?
ए तिला लेफ्ट साईडला घे ना, त्याला तिला लेफ्ट साईडला घे, उजव्या हाताने का.
पाशा ऑफिशियल पाशा ऑफिशियल चॅनल यांचा बर्थडे
हा,
हा बनी बनी थांब.
आहे एकतीसावा.
ए थांब, तू ह्या साईडला बनी,
बनी, हा या साईडला ये
सर्वांनी
तू ह्या साईडला घे.
बनी.
टाळ्या.
बनी या साईडला ये.
चला, one two three start.
पकड, हात पकड, हात पकड.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
happy Pasha official.
Mummy mummy बघ.
प्रसादला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद.
मम्मी बरं ए थांब बनी.
हे व्ह्युअर्स, हे लाईक करणाऱ्यांना लाईक करणाऱ्यांना बोल thank you so
हा हा हा,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आपल्या भावाला.
much.
धन्यवाद भावांनो, धन्यवाद. अरे हा,
ए मामा.
मामा मामा
बघ उशिरा लावते, उशिरा लावते बघ.
ए तू सरक,
भरव तिला भरव.
तू सरक, सरकवाला.
थोडस बरं, थोडस बरं.
थोडासा भरव रे तिला.
खा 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 खा.
हे घे.
हा
अरे बायला बायला बरं.
तू नको बोलू, फक्त प्रवीण बोलणार, मी पप्पा बोलणार, तू मामा बोल.
थोडस थोडस.
हम्म.
हा गोडगोड आहे.
बस बस बस, झाला झाला वाढदिवस साजरा झाला, झाला वाढदिवस साजरा.
खुश झाली बघ.
माहिती घे तिला, ते अटॅक करत.
कॅमेराच्या मध्ये येऊ नको, कॅमेरा.
मध्ये येऊ नका माझ्या.
ओके, कुठे कॅमेरा?
तो बघा राईट साईडला आहे.
ओ my God.
खूप छान प्रकारे वाढदिवस
मस्त फ्लेवर
नाही, एक नंबर आहे फ्लेवर.
इथे
हा भाई, मस्त आहे.
बटरस्कॉच.
हा बटरस्कॉच आवडला, तिथं मी
साजरा झालेला आहे.
हा बटरस्कॉच.
बघितला तेव्हाच आवडला.
Butterscotch favourite आहे. ती बघ.
पुढचा वाढदिवस जोड्याने साजरा हो
मफीला नाही.
हा पुढचा वाढदिवस जोड्याने.
अशीच आमची इच्छा आहे.
Oh, shit.
अरे मी वाटच बघतोय.
असे राहायचं, इकडे राहायचं
हे म्हातारकडे ठेवा.
नाही नाही नाही
दिसतंय.
हो बाबा, जास्त
जा
हम्म.
नका करू.
My God.
जा, बरोबर आहे. हिला हिला घे, हिला घे.
उद्या जायचं आम्हाला घरी.
बाबा थांबा, तू टाकून दे ना.
सोने अशी राह.
हो.
हा.
नाही, येत आहे येत आहे.
कृपया आम्हाला पण केक उरवावा,
सीमा.
हा.
हा.
आम्हाला पण केक उरला पाहिजे, नाही तर आम्ही बहिष्कार आलो.
Happy birthday.
माझा कोटा भरला, माझा कोटा भरला.
Bunny. अरे नयनला दे. ओ my God,
नाही नाही,
बाई किती खुश झाली
खुश.
नाही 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 नाही.
बघ, अशा खुश झाली ती.
धर जरा फक्त डाव्या हाताने पकड.
हा, मग चॉकलेटच आहे.
सोनी कॅमेरामन चांगला चांगला, थोडा लांब जा.
ही चॉकलेट आहे, सही आहे ना?
थोडासा कसा भाई.
बाबू बनी बनी पाय देशील बाबू,
नो.
काय झालं, दिसतच नाही.
खाली पाय देशील.
हा
हे काय हे करवली आहे की भाई, तू तिनं आ केलं, तिला बरोबर थोडा बरोबर
नाही
हा, पण दिसत नाही.
तिला फक्त थोडासा, एकदम थोडासा हातात घे स्पॉन्ज.
ते स्पॉन्ज असतं ना, हा थोडस असा नाही.
हा स्पॉन्ज थोडासा तिनं आ केलं ना.
आ ये मामाने
हा
गोड गोड आहे, गोड
मामाने.
ती खुशबू किती झाली.
गोड आहे.
सीमा, बस झालं सीमा, आता जायचंय.
चालेल, बस झालं. हा तेच.
चला चला चला, धन्यवाद भाई.
अशा प्रकारे वाढदिवस साजरा झाला.
नयन धन्यवाद.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा भावाला.
जाऊ दे, थांबा भाऊ, तुम्ही थांबा.
कसं आपण मेसेज नाही करत, कॉल नाही करत, आपला थेट
काय नाही करत,
बस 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 बस.
असतं डायरेक्ट घरी.
थेट असतं डायरेक्ट.
तुला
काय करू?
ब्लॉग बनणार.
चला आता प्रसादच्या घरातून निघालो आपण
घेतलास तुझी भेट?
आणि भेटवस्तू दिली आहे प्रसादने आपल्याला.
काय दिलं ते सांग, किती दिलं?
आंबे आहेत, आंबे भरून, आंबे पिशवी भरून खूप आहेत, खूप आहेत, खूप.
चला.
प्रसाद भाईचा बटवा.
आज प्रसाद आईचा बटवा आहे.
पप्पी, भाजी भाजी
चला हा व्यवस्थित व्यवस्थित, चलो बाय.
भाजी.
हा, बाय बाय. कधी आता जातो मुंबईला?
मी एकोणतीसला निघणार.
हे झाडे छत्री दे, दे सोनी, छत्री
हा
आणि इथून आता लांजा
दे.
लांजाने आता आहे प्रसादचा बोलतो ना गाडी आहे, नाही जाईन. तर गाडी गेली
हा
मोबाईल बरे, पप्पाचा मोबाईल
नाही,
नाही नाही नाही,
लांजापासून लांब आहे
पप्पा तिथे सर.
त्या गाडीतून जाऊया आपण. पण गाडी नसते ना प्रसाद, एवढ्या वेळेत गाड्या नाहीत. आता आम्हाला खाली जायला गाडी नव्हती, मग गाडी नव्हती त्याच्या कारणामुळे आम्ही गाडी बोलून घेतली गावातली.
Like and subscribe.
Bye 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 bye. चलो रिटर्न टू आपल्या घरी आता रवाना.
रवाना.
प्रसाद भाऊनी खातिरदारी मजबूत केली.
आपल्या प्रवासाला.
प्रवास परतीचा घरी.
हा जाऊ चल.
ठीक आहे चल आधी इथं चल.
अरे इथे काय कोणाचं कोणाचं काय ते कधीसाठी?
काव्याला विचारू ना, काव्यावाला आहे का विचारू ना. ह्याच्या ह्याचा रे.
ते डायरेक्ट गाडी इथं नाही विचारायचं, डायरेक्ट गाडीवाल्याला.
माझे चाय मारायला खाली चालत जाऊया.
हा ठीक आहे, चल चल चल.
हा चला आजी.
ते एजन्सी काय संबंध नाही.
हा आता पाचलला आलोय.
हा, ह्याचं काढा, ह्याचं हवा पाच
हा,
जगप्रसिद्ध आहे.
जगप्रसिद्ध पाचलचे शेठ पशाभाई. हॅलो. आणि बघा राजापूर पाचल.
नमस्कार मित्रांनो, तुम्हाला पाचलमधला सुप्रसिद्ध चायचं दर्शन देतो.
हा,
पहा, हा पात्रेंचं हे हॉटेल आहे. हे नाही म्हटलं तरी पाचवी पिढी असेल यांची.
बापरे, म्हणजे बघा पाचवी पिढी आहे आणि ते हॉटेल रन होत आहे अजून पण.
अतिशय सुप्रसिद्ध राजापूर तालुक्याचं स्पेशल हॉटेल आहे. ह्यापेक्षा चांगली फेमस
फेमस.
हा दादा जेव्हा जेव्हा येतो ना इथली मिसळ खाऊनच जातो.
हम्म
करकेच घुसायच्या इथं इथं
कारण की हा इथे
आहे ना,
पुढे येतं.
हे इथला खाल्ल्याशिवाय जात नाही हा.
बरोबर आहे. जे जग प्रसिद्ध आहे ते फक्त आपल्या पाचलात आहे.
हे बघ इकडं बघ, माझं जे हे वाढलंय ना ते एकमेव कारण आहे.
हा आहे ना. आणि ते इथे आल्यावर
कोकणात जायचं असेल तर कोकणासारखं राहायचं.
माझं डाएट.
काय डायटिंग वेटिंग करायची काय?
हा, विचार नाही करायचा एकदा आलं की. स्पेशल गुळाचा चहा आहे. पण प्रसाद सांगते पाचवी पिढी आहे चहा पिढी.
हो, चाय पिना घ्या, कोकणात आला हो, चहा पिया.
हा.